आगामी विधानसभांसाठी महाविकास आघाडीमध्ये आलबेल आहे का असा सवाल उपस्थित झालेला आहे. याला कारण म्हणजे पटोले यांचं वक्तव्य. पटोले म्हणाले की इतक्या जागा मागतायत तर 300 जागा लढू. Nana Patole यांचा शिउबाठा आणि राशपला टोला. Nana Patole यांनी शिउबाठा आणि राशपला टोला लगावलेला आहे. आगामी विधानसभांचं जागा वाटप अजून झालेलं नाहीये, घोषणा अजून झालेली नाहीये, मात्र त्याआधीच महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होते का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. कारण की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी शिउबाठा आणि राशपला टोला लगावलेला आहे जागा वाटपावरनं. या संदर्भात राशपचे रोहित पवार आणि शिवबाठाचे भास्कर जाधव काय म्हणतायत पाहूयात.
मी नागपूर शहरामध्ये 3 जागा मागणार आहे आणि नागपूर ग्रामीणमध्ये 4 जागा मागणार आहे. त्यात आता मी शहरातली बैठक घेतली. आम्ही पूर्व नागपूर, दक्षिण नागपूर आणि मध्य नागपूर या 3 जागा आम्ही मागणार आहोत. ग्रामीणची आता बैठक होईल, त्याच्यामध्ये ठरवलं जाईल.
लोकसभेला जर आपण मोठं मन दाखवून काँग्रेसला आणि उद्धव ठाकरे साहेबांना तिथं मोठ्या प्रमाणात जागा दिल्या असतील तर त्यांनी मोठं मन दाखवून विधानसभेला शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला जास्त जागा तिथं द्यावेत. शेवटी तो निर्णय त्यांचा आहे, पण कार्यकर्ता म्हणून आमचं मत असेल की कमीत कमी 85 आमदार निवडून आणण्याची संधी पवार साहेबांनी आम्हाला सुद्धा दिली पाहिजे आणि तसंच महाविकास आघाडीला शरदचंद्र पवार साहेबांचे जे पक्ष आहे त्याला सुद्धा त्यांनी देत असताना जास्तीत जास्त जागा दिल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं.
तर याच संदर्भात नाना पटोलेंची काय प्रतिक्रिया आलेली आहे पाहूयात.
बिलकुल आहे, प्रत्येक पक्षाला जास्त जागा मिळाव्यात, सगळ्यांच्या अपेक्षा असल्या पाहिजेत, त्याला काय दुमत काय, त्याला विरोध काय? मूळ प्रश्न असा आहे की काँग्रेसने लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा आपली भूमिका मांडलेली होती की मेरिटप्रमाणे जागा वाटप झाल्या तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार, याच्यापेक्षा चांगलं प्रदर्शन आपल्याला करता आलं असतं. मग आपल्याला 300 जागा करावं लागतील, आता 288च आहे.
Nana Patole यांनी शिउबाठा आणि राशपला टोला लगावलेला आहे. त्यामुळे जागा वाटपावरनं, विधानसभेच्या जागा वाटपावरनं महाविकास आघाडीमध्ये बिघाडी तर होणार नाही ना असा सवाल उपस्थित झालाय.